1, 11, 32, 31, 49, 52, 61, 78, 91. 2, 12, 22, 32, 42, 52, 62, 72, 82, 92. 3, 13, 23, 33, 43, 54, 63, 74, 87, 93. 8, 18, 27, 44, 54, 64, 73, 84, 95. 5, 15, 25, 32, 45, 55, 66, 75, 86, 95. 6, 16, 26, 36, 46, 56, 67, 86, 97. 7, 17, 27, 37, 47, 52, 67, 77, 87, 97. 8, 18, 28, 38, 48, 58, 68, 78, 88, 99.
बघा, आता इथे आपण 9 पासून 10च्या अंतराने आडव्या पद्धतीने संख्या लिहिल्या आहेत. 9, 19, 29, 39, 49, 59, 69, 79, 89 आणि 99. ठीक आहे. आता या आधी जेव्हा आडव्या पद्धतीने आपण संख्यांचं वाचन केलं होतं, लेखन केलं होतं, तेव्हा सांगितलेला नियम आणि आडव्या पद्धतीने 9 पासून लिहिताना 10च्या फरकाने ज्या संख्या आपण लिहिणार आहोत त्या वाचनात आणि लिहिण्यामध्ये यात सांगितलेला बदल नीट लक्षात ठेवायचा. ठीक आहे. वरती आपण काय म्हटलं होतो की दशक स्थानी आपल्याला जो अंक ऐकायला येतो तो शेवटी येतो आणि आपण तो लिहिताना मात्र आधी लिहितो. जो आधी ऐकायला येतो तो आपण नंतर लिहितो, तो असतो एकक. इथे देखील तेच आहे, फक्त फरक काय आहे की आपल्याला दशक स्थानचा अंक वाचत असताना 29, बरोबर? हा दशक स्थानी 29 असं वाचताना इथे 2 लिहिलेला आहे, शेवटी आपल्याला मात्र 30 ऐकायला येतो. ऐकायला येतोय की नाही? पण जेव्हा आपण 9च्या 10च्या फरकाने आडव्या पद्धतीने लेखन किंवा वाचन करतो तेव्हा जरी आपल्याला 29 शेवटी ऐकायला येत असला, 30 जरी ऐकायला येत असला तरी लिहिताना मात्र त्याच्या आधीचा जो दशक आहे तो लिहायचा, बरोबर? 30 म्हणजे 3 दशक होतात, पण इथे 3 दशक लिहिलेत का? नाही. काय लिहिले? 2 दशक लिहिलेले. जेव्हा एकोण असं ऐकायला येतं, आता या ठिकाणी आपण 19, 29, 39, 49, 59, 69, 79, 89 आणि 99, बरोबर? 99 जर सोडला तर बाकीच्या आधीच्या सगळीकडे 19 पासून 89 पर्यंत आपल्याला एकोण ऐकायला येतो. काय ऐकायला येतोय? एकोण. काय ऐकायला येतोय? एकोण. जेव्हा एकोण असे संख्या वाचन करताना आपल्याला ऐकायला येतं त्यावेळी एकक स्थानी 9 लिहायचा. संख्या वाचन करताना आपल्याला एकोण असं ऐकायला येतं तेव्हा त्याचा अर्थ एकक स्थानी 9 हा अंक असतो. कंपल्सरी 9 हा अंक एकक स्थानी असतो. आलं लक्षात? जेव्हा जेव्हा तुम्ही संख्यांचं वाचन कराल आणि तुम्हाला वाचन करताना एकोण हा शब्द ऐकायला आला तर एकक स्थानी 9च लिहायचा. मग दशक स्थानचं काय करायचंय? तर जेव्हा 19, 29, 39, 49, 59 अशा प्रकारे आपण संख्यांचं वाचन किंवा लेखन करत असतो तेव्हा एकोण नंतर जो दशक आपल्याला ऐकायला येतो 19, 19, पण इथे 2 दशक आहे का? नाही, बरोबर? जरी याला आपण 19 असं वाचत असलो तरी देखील इथे 2 दशक लिहिलाय का आपण? नाही. शेवटी 20 ऐकायला येते पण 2 दशक लिहिलेला नाही. मग 2च्या आधीचा कोणता दशक आहे तो लक्षात ठेवायचा. 2च्या आधीचा कोणता दशक आहे? 1. म्हणून 19 मध्ये काय येतो? 1. येतंय लक्षात? 29, एकोण ऐकायला येतोय, एकक स्थानी 9 आहे. 29, शेवटी 30 ऐकायला येतोय, म्हणजे दशक स्थानी 30 असायला, 3 असायला हवा होता. दशक स्थानी किती असायला हवा होता? 3. पण इथे 3 आहे का? नाही. म्हणजे 3चा आधीचा दशक इथे घेतलेला आहे. येतंय लक्षात? म्हणजे जेव्हा एकोण ऐकायला येतं आपल्याला तेव्हा शेवटी जो उच्चार ऐकायला येतो त्याच्या आधीचा दशक आपल्याला इथे लिहायचा आहे.
30 असं ऐकायला येते, 30 म्हणजे 3 दशक, तरी देखील इथे आपण 2 लिहितो आहोत. ठीक आहे. 39, इथे देखील 40 म्हणजे 4 दशक ऐकायला येत आहे, पण त्याच्या आधीचा दशक आहे, 4च्या आधीचा दशक 3, म्हणून तो आपण इथे लिहितो आहे. 49, 50 शेवटी ऐकायला येत आहे, पण तरी देखील 50च्या आधी 40 येतात, म्हणजे 5 दशकाच्या आधी 4 दशक येतात, म्हणून या ठिकाणी 4 दशक लिहिलेले आहे. 59, शेवटी 60 ऐकायला येत आहेत म्हणजे 6 दशक, मात्र त्याच्या आधीचा दशक एकोण आल्यामुळे आपण या ठिकाणी 5 लिहितो आहोत. 69, शेवटी 70 म्हणजे 7 दशक, पण एकोण ऐकायला येतोय म्हणून आपण या ठिकाणी लिहितोय 6 दशक. 7च्या आधीचा दशक 6. 79, 80 ऐकायला येतंय, 8 दशक होतात, पण आपण लिहिताना मात्र इथे 8च्या आधीचा दशक म्हणजे 7 दशक लिहितोय. 89, 90 म्हणजे किती? 9 दशक, पण इथे लिहिताना मात्र आपण काय लिहितोय? 8 दशक, कारण एकोण ऐकायला येतोय म्हणून 9 दशकाच्या आधी असणारा दशक आहे 8 दशक. 99, आता इथे मागे शिकवल्याप्रमाणे तो नियम इथे लागू पडतो. 99, 9 म्हणजे शेवटी 9, 9 आला म्हणजे काय झालं? 9 आला म्हणजे काय झालं? 90 किंवा 9 दशक, बरोबर? म्हणून या ठिकाणी 9 दशक लिहिलेले आहे. यामध्ये असलेला फरक तुम्ही नीट लक्षात ठेवायचा आहे. उच्चार जो ऐकायला येतो दशक स्थानचा, त्याच्या आधी येणारा दशक त्या ठिकाणी लिहायचा आहे. आले लक्षात सगळ्यांच्या? आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला एकोण ऐकायला येतं, ज्या संख्यांच्या वाचनाची सुरुवात एकोणने होते, तेव्हा जे शेवटी आपल्याला ऐकायला येतं त्या ऐकायला येणाऱ्या दशकाच्या आधीचा दशक या ठिकाणी लिहायचा आहे. समजतंय सगळ्यांना? हे लक्षात ठेवा आणि याप्रमाणे 1 पासून 99 पर्यंतच्या संख्यांच्या आडव्या पद्धतीने लेखन आणि वाचन करा.